इकडे बीड जिल्ह्यातील मुटकुळे सर आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करावा आणि काही अधिक माहिती लागल्यास माझ्याशी संपर्क करावा. तर आपण त्यांचा परिचय सांगा मुटकुळे साहेब, तुमच्या मुलाचं पूर्ण नाव?
ओके. Tushar Dharmaraj Mutkule, BE computer software engineer, Pune, IT.
बरं, पॅकेज?
पॅकेज 12 लाखाचं. मुलाची जन्मतारीख 8/7/1992.
शिक्षण?
मुलाचं सगळं शिक्षण main Sinhagad college, Pune, distinction.
हां, बरं बरं. अजून तुमच्या काय अपेक्षा काय आहे आता सर?
काय अपेक्षा वगैरे काही नाही आपल्याला. माणसं चांगली, मुलगी चांगली आणि आपला पदराला पदर जुळला पाहिजे. बाकी दुसरं काय असणार आहे आपण?
बरं बरं.
आपण अपेक्षा करायचीच नाही ना. काय करायची अपेक्षा करून?
माझ्या वधूवर तुम्ही आता किती वर्षापासून मला ओळखता?
मग तुम्हाला जवळजवळ म्हणजे 4-6 वर्षापासून ओळखतो. आपलं कार्य अत्यंत उत्कृष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचा नाव लौकिक आहे.
हां हां.
आलं लक्षामध्ये? व्यवस्थितपणा आहे, सुसंवाद आहे आणि सुसंवादाच्या अनुषंगानुसार आपण सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलेला आहात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना आपण समजून घेता हे विशेष आहे. आणि कुठल्याही पद्धतीच्या नुसार आपल्याकडे आकारणी नाही, काही विषयसुद्धा नाही.
हं.
या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, सुलभ आहेत.
तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने माझंही चांगलं झालं.
नाही, चांगलेच आहे ना साहेब, फार चांगल्या गोष्टी आहेत, फार चांगल्या आहेत.
हां हां.
पण लोक ऐकत नाहीत ना साहेब, ऐकत नाहीत.
आणि हां, लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता, मुला मुलींना पण आणि मुलींना पण काय करावा त्यांनी, सांगा बरं.
काय लोकांना मार्गदर्शन करू? त्यांनी कुठेतरी ॲडजस्टमेंट केलीच पाहिजे सर. माझा विषय असा आहे, ॲडजस्टमेंट केली पाहिजे.
हां
मला माझ्याच भागात पाहिजे, माझ्या तालुक्यात पाहिजे, माझ्या जिल्ह्यात पाहिजे, हा विषय नाही आहे साहेब.
हां हां हां.
बरोबर आहे की नाही? मुलगा कर्तृत्ववान पाहिजे, मुलगा निर्व्यसनी पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं हे.
हां हां.
ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि तो मुलीला सांभाळून घेणारा असला पाहिजे. मुलीला वर्षातून एक वेळेस तिच्या ह्याच्यानुसार तो तिला फिरून आणणारा असला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दोन्हीमध्ये सामंजस्य निर्माण झालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे.
आज तुम्हाला 16 एकर जमीन आहे.
वैयक्तिक, वैयक्तिक.
वैयक्तिक 16 एकर जमीन आणि मुलाला किती 10 लाखाचं पॅक आहे?
होय. 12, 12, 12 आहे ती परिस्थिती.
12 लाखाचं पॅक.
आणि तो दुसऱ्या मोठ्या कंपनीच्या परत एक्झामिनेशन देऊ राहिलेलं आहे, कारण त्याला असं वाटतं की आपल्याला 12 मिळतील, मग आपल्याला 14 कशी मिळतील, 16 कशी मिळतील.
हं. हां हां.
आणि नेहमी जर आपण कंपन्या बदलत राहिलो तर कंपनीचा आपल्यावरील असणारा विश्वास राहत नाही.
हां हां, बरोबर आहे.
हे पण महत्त्वाचं आहे ना.
तुम्ही प्राध्यापक होते ना?
हो, प्राध्यापक. 2015ला सेवानिवृत्त झालो. ज्युनियर कॉलेज कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझा नंबर सुद्धा आहे 9604063657 7.
हां, म्हणजे बरं बरं. ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
काय नाही प्रॉब्लेम, काय नाही. तुम्ही असल्यावर काळजी नाही.
किंवा मग माझ्याशी संपर्क करायचा असला.
मी परस्पर तुम्हाला मी सांगतो, मला जरी वेळ गेला तरी हरकत नाही, मी तुम्हाला 2 दिवस सांगून अगोदर येणार. 2 दिवस सांगणार मी, अचानक अचानक येणार नाही मी, कारण मला नियोजनबद्ध माझं काम असतं.
हं, हं, हं.
कुठलंही काम नियोजनबद्ध, अप टू डेट आणि सुपर असतं.
मी प्राध्यापक म्हणले होते, तुमचं काम अगदी तेच असणार.
प्रश्नच नाही ना, काम चांगलं.
आणि मिसेस बँकेमध्ये तुमची? हां.
हा, त्या रिटायर झाल्या, रिटायर झाल्या.
हां, मॅडम रिटायर आहे. तुम्ही?
मी आता सध्या गावाकडे शेती वगैरे, कधी नगरला कधी गावाकडे, वेल सेटल आहे आम्ही.
हां, हां.
सत्य परिस्थिती बोललोय मी तुम्हाला, खोटं बोलायचं नाही.
वेल सेटल. हां, हां,
आपण एकदा खोटं बोललं का साहेब, आपल्याला त्यावेळेस खोटं बोलावं लागतं.
हां,
आणि ज्यावेळेस आपण खरं बोलतो त्यावेळेस खरं बोलल्यानंतर माणसं आपल्याकडे येत नाही. खोटं बोललं की लगेच माणसं आपल्याकडे येतात. हे विशेष आहे.
हां, हां,
हे मराठा समाजाची प्रवृत्ती निर्माण झाली साहेब आज.
हां, हां.
हे विशेष आहे. तुम्ही कवार सांभाळणार, कोणाला सांभाळणार साहेब, मला सांगा ना.
हं,
घरातले 2 माणसं असलं तर आपलं ऐकत नाही, तर तुम्ही संपूर्ण समाज जो आहे तो समाजाशी तुम्ही समरस होता, सुसंवाद निर्माण करता.
हं,
हे विशेष आहे ना. 2चे 4 करता, 4चे 6 करता ना, बरोबर आहे. आणि योग्य वयामध्ये लग्न झालं पाहिजे साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं,
पूर्वीच्या काळामध्ये चावडीवर बसायचे, पारावर बसायचे, देवळात बसायचे, शाळेत बसवायचे. अहो माझा मुलगा आहे, तुमची नाती, ठीक आहे, काय हरकत नाही. आज ती परिस्थिती राहिली नाही साहेब, सांगा ना मला तुम्ही.
हं.
आणि अनेक विवाह संस्था झालेल्या आहेत.
आज का?
काही विवाह संस्था नुसतं पैसे उकळायच्या अनुषंगानुसार आहे.
हं,
आपण त्यांची नावं घेणं बरोबर नाही.
हं.
आपल्याला काय करायचं त्यांची नावं घेणं?
पण मग आम्ही कोणत्या व्यवस्थित नाही चांगल्यामध्ये मोडतो का कशात मोडतो?
आपण चांगल्यामध्येच मोडतो, वाईट ही भूमिका नाही आपली.
नाही का?
हां हां, वाईट कशामुळे घ्यायची आपण भूमिका? काय करायची आपल्याला?
हां.
चांगली भूमिका घ्यायची.
नाही.
पण आहे का नाही एखादा डॉक्टर सूर्यवंशी?
हां, भेटेल ना डॉक्टर भेटेल. ते बाबा यांनी काय सांगितलं, कॉम्प्रोमाइज करायचं. काय काय करायचं? डॉक्टरवाल्याने डॉक्टरच पाहिजे का?
नाही, असं काहीच नाही साहेब. मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. आमचं नगरचं सांगतो. नगरला 99 मुली डॉक्टर आहेत, BMS, DHMS, BDS, MDS.
हां,
एक मिनिट, एक मिनिट साहेब.
हां,
आणि 27 मुलं डॉक्टर आहेत, 27, 27.
हां,
ही सत्य परिस्थिती बोलतोय. आज मुली काय करतात? 12,000वर काम करतात, 14,000वर काम करतात. आमची मुलगी डॉक्टर आहे, आमची मुलगी हॉस्पिटलला जॉईन झालेली आहे, तिला 18,000 रुपये पगार आहे, 16,000 रुपये पगार आहे, 28,000 रुपये पगार आहे.
हां,
पण मुलं 27 आहेत. आणि आज तुम्हाला नाशिकचं उदाहरण सांगतो साहेब, त्यांनी दुसऱ्याचंच हॉस्पिटल दाखवलं, दुसऱ्याचं हॉस्पिटल दाखवलं डॉक्टर मुलांनी, मुला मुलीची पसंती झाली
हां. दुसऱ्याचं
राम राम.
दुसऱ्याचं हॉस्पिटल होतं बरं.
आणि दुसऱ्याचं हॉस्पिटल दाखवलं.
सावध राहा, पालकांना विनंती आहे.
दुसऱ्या साहेब, <laughs> अहो दुसरं तुम्हाला सांगतो, मी स्पष्ट बोलतो साहेब, की मुलगा पसंत झाला, मुलगी पसंत झाला, मुलगा डॉक्टर, मुलगी डॉक्टर, मुलाकडे आले, मुलगी पसंत झाली, मुलीकडे म्हणले आम्ही दोघं चौघं आम्ही फोर व्हीलर करून येतो.
मध्यस्थीवर दोष देऊ नका, शहानिशा करा.
ते म्हणले या काय हरकत नाही. ते म्हणले पण मला कल्पना द्या. त्यांनी कल्पना दिली अगोदर 4 दिवस. त्यांनी सुसज्ज मित्राचं हॉस्पिटल दाखवलं, 2-4 नर्स ठेवल्या, दुसऱ्याचं हॉस्पिटल दाखवलं.
हां,
बोला. आणि दाखवल्यानंतर काय झालं तुम्हाला सांगतो, तिथून ते निघाले. निघाल्यानंतर त्याच हॉस्पिटलमध्ये एक नर्स होती.
हां.
मग ती नर्स ती काय झालं, तिने कपडे बदलले.
बसा तिकडे बसा.
आणि कपडे
बसा ना. तुम्ही येशाल व्हिडिओमध्ये येशाल, बसा.
कपडे बदलून म्हणले की माझ्या शाळेत एक मुलगी आहे, तर त्या मुलीला मी आणण्यासाठी जाते.
हां. हां.
मग आणण्यासाठी जाते म्हटल्यानंतर एक ह्याची आपली दुकान होती, ज्याला आपण म्हणतो फॅब्रिकेशनची, तिथं थांबली.
हां.
फॅब्रिकेशनवाला काय म्हटला की ताई तुम्हाला उशीर कसं काय झाला?
हां.
चांगलं चांगलं.
म्हणजे आमच्या डॉक्टर साहेबाला पाहुणे पाहण्यासाठी आले होते आणि त्यांनी दुसऱ्याचं हॉस्पिटल दाखवलं. आता जे फोर व्हीलरमध्ये आले होते त्यांचे जी स्टेपनी आहे ती झाली पंक्चर. ते थांबले शेजारी, शेजारी होतो हॉटेल. आता हॉटेल असल्यामुळं ती सांगत बसली त्या फॅब्रिकेशनवाल्याला, यांनी ऐकलं.
हां. हां.
आणि मग यांनी ऐकल्यानंतर त्यांना माहीत झालं की हे तर त्या हॉस्पिटलमध्ये नर्स होत्या.
हां.
आता कपडे बदललं काय माहिती, आपण लेडीजकडे थोडंच पाहणार का, कशी आहे ताई कशा आहेत, लेडीज कशा आहेत, काय आपल्याला देणं घेणं नाही.
हां. हां. हां, हां.
म्हणजे तुम्ही असं कुठं करत असतात का? मग पुन्हा ते 4 दिवसांनी 6 दिवसांनी वाट पाहायला राहिले मुलाकडे, आणि मुलीकडे सगळी माहिती झाली.
हां.
कसं काय शक्य आहे साहेब सांगा तुम्ही मला आता.
म्हणजे म्हणजे अशा जीवनामध्ये घटना घडतात म्हणून
हे लय अवघड आहे, अवघड.
घडतात सत्य.
पालकांनी सावध राहायचं.
नाही नाही नाही, मुलाकडे तरी ऐकता साहेब, मुलीकडे ऐकत नाहीत. मी स्पष्ट बोलतो, मी अनुभवी माणूस आहे, फार फार अनुभवी माणूस आहे मी.
BHMS doctor आहे ना माहिती, BHMS आणि DHMS काय परिस्थिती.
म्हटलं तुम्हाला जाताना भेटते, नाही तर मग कॉल करते.
हो.
हां, जाऊ या परत अजून काय तुम्ही जाऊन या, तुमचं काम करून या.
इथं हॉस्पिटलमध्ये.
काय अडचण.
ऐकत नाही तर मुलीचे आई वडील
हां. बरं चला ना, आता आपण मेन मुद्द्याकडे येऊ. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मुला-मुलींनी कॉम्प्रोमाईज करायला पाहिजे. करायला तरच लग्न जमेल.
करायलाच पाहिजे साहेब, करायलाच नाही तर अन्यथा लग्न जमणार नाही.
हां.
आणि विशिष्ट वयामध्ये लग्न झालं पाहिजे साहेब.
हां. आमच्यासारखे मेहनत कितीही घेतली, पण तुम्ही कॉम्प्रोमाईज नाही केलं तर काही उपयोग आहे
ते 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 ते
काय उपयोग आहे त्याचा?
का?
ते सहमत आहे त्याच्याशी, त्यांचा
हं.
काय उपयोग आहे त्याचा साहेब?
तो प्रयत्न राहतो, पण मग आता नाही होत.
तुमचं सहकार्य आहे, तुमचं सामंजस्य आहे, तुमचे संस्कार चांगले आहेत, रीतिरिवाज चांगले आहेत, सर्वांना मिळून मिसळून घेणारी माणसं आज समाजामध्ये निर्माण झाली. पण बाकीचे ऐकत नाही, त्याला आपण तरी काय करू शकतो?
काही करू शकत.
मी मुलीकडे बायोडाटा पाठवला, मुलगी केव्हा तरी 18 दिवसांनी 24 दिवसांनी उत्तर देते. तोपर्यंत हे 4 दिवस 6 दिवस वाट पाहतात, त्यांचा रस्ता बदललेला असतो. मग ती पुन्हा उत्तर देते 18 दिवसांनी, त्यावेळेस
हं. हं.
त्यावेळेस तो मार्गच झालेला राहतो समजा.
मार्ग बदललेला असतो, विषय संपला.
हा मार्ग.
कॉम्प्रोमाइज करणं महत्वाचं आहे साहेब, मी तुम्हाला सांगतो.
म्हणून मुला-मुलींनी बायोडाटा आल्याच्या नंतर आपल्याला पसंत आहे की नाही ते 2 दिवसात, 4 दिवसात सांगायलाच पाहिजे.
4 दिवसात सांगा, 8 दिवसात सांगा ना, काय फरक आहे? 8 दिवसात सांगा, तुम्ही सांगा ना, काय अडचण आहे?
हां.
8 दिवसात सांगा ना, कोण नाही म्हणत.
आणि जे थोडे सुसंवाद साधतील, एकूणाशी बोलतील, संपर्क करतील.
आणि मला काय म्हणलं साहेब, तुम्ही किती दिवस बायोडाटा टाकणार? काही काही मुली ते 4-4 वर्ष 7-7 वर्षापासून बायोडाटा चालू आहे, सारखे बायोडाटा आहे साहेब. काय त्याचा उपयोग आहे? कसं टाकता तुम्ही?
हं.
टाकू नका ना,
म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य काय आहे, लग्न जमण्यासाठी कॉम्प्रोमाईज हा पर्याय आहे.
पर्याय आहेच, कुठं ॲडजस्ट कर
परिपूर्ण कोणालाच भेटत नाही.
नाही.
ज्या ज्या मुलींनी कॉम्प्रोमाइज केले आता त्यांचे लग्न जमले.
आणि चांगलं झालं.
सुंदरता, शिक्षण, पत्रिका अशा सगळ्याच गोष्टी एकत्र नाही आहेत ना.
नाही नाही,
नाही नाही, नाडी एक
हां?
येतच नाही, ते एकत्र येतच नाही.
पाहिजे, देव आम्हाला वेगळं पाहिजे, नाडी एक येते. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर कसं शक्य आहे सांगा ना मला. पुण्यालाच पाहिजे.
आज बरं का तुम्हाला सांगतो, आज मी ज्या ज्या मुलामुळे जमले दोघंही IT engineer आहे, पुण्यामध्ये जॉबला आहे.
हां, चांगली गोष्ट आहे ना,
दोघालाही सारखं पॅकेज आहे. मुलीला 10 लाखाचं पॅकेज आहे, मुलाला 10 लाखाचं पॅकेज आहे.
चांगली गोष्ट आहे.
आज मुलगी जर म्हणली असती का माझ्यापेक्षा मुलाचं पॅकेज जास्त पाहिजे, लग्न जमलं असतं का?
नाही.
नसतं जमलं. पण मुलीने समजून उमजून घेतलं. आज दोघांचं सारखं आहे, उद्या मुलाचं वाढेल किंवा माझं वाढेल. दोघं कमवत आहे, पुण्यात घर नाही, आज ना उद्या घर घेऊ.
बस बस, समजदार
अशी समजदारी ज्या मुला मुलींनी ठेवली त्यांचे लग्न आपल्या कार्यातून जमतात.
समज आणि
आज अक्षरशः साखरपुडा होता, मला साखरपुड्याला जायचं होतं, पण आज मेळावा ठेवला.
खरं मेळवा ठेवा.
मेळावा ठेवल्यामुळं मी साखरपुड्याला तरे दिली.
नाही नाही.
आमच्या आत्या भावाचं एक वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्याला जायला तरे दिली. घरी लेक जावई लाखी पौर्णिमाला आलेले आहे, त्यांना मला पुरणपोळीचे स्वयंपाक तुम्ही खा आणि आराम करा, मी आरामशीर संध्याकाळी येतो.
अरे अरे अरे, करा, जेवण करा, आराम करा. ये संध्याकाळी येतो.
कारण मी प्रथम प्राधान्य मुलामुलींचे लग्न जमण्याला देतो.
नाही नाही, आहे सत्य, आहे सत्य.
पण जर तुम्ही कॉम्प्रोमाइजच नाही केलं तर आम्ही किती मेहनत केली त्याचा कुठलाही उपयोग होणार नाही.
नाही करीत कॉम्प्रोमाइज. आणि नुसतं मेळाव्याला येऊन काय करता?
काय काय उपयोग नाही.
मला गाडीला पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे. अरे हे तुम्ही विषय नका घेऊ. आणि मग मुलाचं वय कसं वाढलं? आता मला एक सांगा साहेब, एक गोष्ट, मुलगा जर शिक्षण झालं तर तो तुम्हाला सांगतो नोकरी लागला की लग्न करीत नाही.
हं.
तो म्हणतो मी परमनंट झालं पाहिजे. परमनंट झालं की तो म्हणतो माझं पॅकेज 6 लाखाचं आहे, माझं पॅकेज 8 लाखाचं झालं पाहिजे. 8 लाखाचं झालं, तो म्हणतो माझं 10 लाखाचं पॅकेज झालं पाहिजे. पहिले वडिलोपार्जित त्याचे 10 पत्रे, तो म्हणते 10 पत्र्याच्या ऐवजी माझे 16 पत्रे 18 पत्रे कसे होतील हे पाहतो. बरोबर आहे का नाही?
हां.
वय मुलाचं वाढत जातं. किंवा एखादी समजा त्याची बहीण असते, मग तो काय म्हणतो माझ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर मला लग्न करायचंय, बोलतो की नाही?
हां, हां. बरोबर आहे.
आता तुमचा समजा मुलीचे भाऊ आहे किंवा मुलीकडचे समजा आईवडिलाचा मुलगा आहे, तो लगेच लग्न करतो का शिक्षण झाल्यावर? नाही करीत ना.
त्याला शिक्षणाला, नोकरी लागायला, घरदार सेटल व्हायला वेळ लागतो.
घरदा परमनंट, परमनंट पुन्हा तुम्हाला मी सांगतो, परमनंट झालं की तो म्हणतो माझं पॅकेज वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे की नको?
हं. मग कमी पॅकेजमध्ये मुलगी त्याला तयार होत नाही.
तयार होत नाही. पुन्हा काय म्हणतो की माझ्या शेजारी 1 एकर शेती आहे, मी ती 1 एकर शेती घेतो, एखादं वर्ष जातं. माझी दुसरी एक
मग असं करता करता सांगपणे मुला-मुलींचं वय वाढत जातं.
वाढ
पण ज्यांना जर योग्य वयात लग्न करायचं असेल त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करणे आणि जे कॉम्प्रोमाइज करतील त्यांचे लग्न 100% जमेल.
कॉम्प्रोमाइज शिवाय पर्याय 100%.
आणि दुसरी गोष्ट हां, नको आहे.
आणि अपेक्षा नका ठेवू साहेब, तुम्ही अपेक्षा नका ठेवू. कशाला अपेक्षा ठेवता तुम्ही? आणि जे अपेक्षा ठेवतील त्यांच्या मुला मुलीचे लग्न सुद्धा होणार नाही साहेब. तुम्ही स्वतःच्या जीवावर कमवा ना, कशाला दुसऱ्याची अपेक्षा करता तुम्ही?
बरोबर. हां. बरोबर आहे.
हा, आणि मग जर समजा तुम्ही मुलाचं पॅकेज समजा इतकं आहे, मुलाचं पॅकेज तितकं आहे, मग तुम्ही ज्या मुलाचं पॅकेज इतकं आहे तर तुम्ही मुलीला सांभाळू शकत नाही.
हं.
सांभाळू शकता का मुलीला तुम्ही?
नाही.
आणि मग काय करायचे तुमचं?
सांभाळू शकत नाहीत ना. हा?
तर असं बरोबर.
मुलीच्या जीवावर आहेत काय तुम्ही?
चला ना, अशा प्रकारचा आता तुमचा हा व्हिडिओ आपण parth Maratha Vadhu var Suchak या यूट्यूब चॅनलला टाकू. तुमचा हे मार्गदर्शन ज्यांना लक्षात आलं, काही मुलं मुली या तुमचं ऐकून सुधारणा करतील आणि ज्यांनी ज्यांनी सुधारणा केली त्या निश्चित जमेल.
नाही काय नाही पाहिजेच, जमते.
कारण आज तुम्ही प्राध्यापक आहे, तुम्हाला अनुभव आहे माणसाचा, सगळ्या समाजाचा.
अपेक्षा का करता तुम्ही? अपेक्षा नका करू. एक गोष्ट पहा की त्या मुलीच्या घरची परिस्थिती कशी आहे, मला काय घेणं आहे?
तर
मी मुलीच्या घरी तांबूर पाणी पिलो, अर्धी भाकरी खाली, भाजी खाली, आपल्या सुनाला आपल्या घरी घेऊन आलो. त्याच्याकडे गाडी आहे का, बंगला आहे का, टू व्हीलर आहे का, फोर व्हीलर आहे का, तुम्हाला काय घेणे? त्यांनी आपलं पाहणं महत्वाचं आहे. त्यांनी, कारण त्यांचे त्या मुलीचे केस आपल्या परिवारामध्ये पडलेले आहेत, त्यांनी आपलं पाहणं महत्वाचं आहे.
हां, बरोबर आहे.
आपण त्यांचं पाहण्याची काय गरज चालली आपल्याला?
म्हणजे मुलावाल्यांनी मुलीची परिस्थिती बघूच नाही.
काय गरज चालली? कशासाठी बघता?
गरीब असेल तरी चालेल,
पाहायचीच नाही.
आपल्या घरात येणारी मुलगीच पाहणं गरजेचं आहे, बस.
बस, त्यांनी आपलं घर पाहणे, आपण त्यांचं काय करायचे बघून आपल्याला?
बरोबर आहे.
त्यांचे 4-6 पत्रे असताना, 10 पत्रे असताना
तुमचे विचार ज्यांना ज्यांना योग्य वाटले ते आपल्याला कमेंट करून सांगतील सरांचे विचार कसे आहे.
तसं काय नाही, प्रेमाने आपण बोलतो सर, बोलायला काय अडचण का?
हां, आणि ज्यांना आपली प्रोफाईल योग्य वाटली तेही आपल्याशी संपर्क करतील. तुमचा परत एकदा नंबर सांगा.
ठीक आहे. 96040 63 65 6 5
हां. हां.
7 10 आले आता, बरोबर आहे.
7. हां, बरोबर. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमचे संपर्क करतील.
काय नाही आपल्याला, आपल्याला काय.
10 एकर जमीन आहे यांना.
मी 14 14 14 हा 14.
किती? 14 एकर जमीन आहे. एकटाच मुलगा आहे, भाऊ नाही, बहीण नाही. मुलाला 12 लाखाचं पॅकेज आहे. आई वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि यांच्याशी संपर्क करावा अधिक माहितीसाठी.
मुलगा.